सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस बुधवार. आजच्या दरम्यान आपल्याला राज्यात फक्त काही भागातच ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, तर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी मात्र आजपासून पाऊस बंद होणार आहे, पाऊस उघडीप घेणार आहे. मित्रांनो, तीस जुलै ते सात ऑगस्टपर्यंत राज्यातील काही भागांमध्ये पूर्णतः सूर्यदर्शन पाहायला मिळेल, कुठेही पाऊस असणार नाही. फक्त काही भागातच आपल्याला आजच्या दरम्यान ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अंदाज, हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार आणि कुठे पावसाची आज उघाड असणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्रीपर्यंत आपल्याला विदर्भाच्या अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यात देखील आज फक्त आजचा दिवस आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर रात्री दरम्यान तुरळक ठिकाणी फक्त एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, मात्र मोठा पाऊस राज्यात आज कुठेही असणार नाही. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. मागील दोन दिवसात राज्यात मोठा पाऊस झालाय, मात्र आता आजपासून राज्यातील पाऊस बंद होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज पाऊस बंद झालेला पाहायला मिळेल, मात्र काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. मित्रांनो, उद्यापासून राज्यात पूर्णतः सूर्यदर्शन असणार आहे. आठ दिवस कुठेही पाऊस असणार नाही. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मोठा पाऊस कुठेही असणार नाही. कोकणपट्ट्यात मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज दिवसभर पाऊस उघडलेला असेल, मात्र रात्री दरम्यान कोकणाच्या काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, एकतीस जुलैपासून उद्यापासून राज्यातील पाऊस बंद होणार आहे. सर्वत्र सूर्यदर्शन पाहायला मिळेल. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, फक्त कोकणातील काही भागात मात्र उद्या पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र एक ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रातील पाऊस आपल्याला सात दिवस बंद झालेला पाहायला मिळेल. कुठेही मोठा पाऊस असणार नाही, सूर्यदर्शन सर्वत्र असेल. या दरम्यान राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना शेतीची कामे करायला देखील वेळ मिळणार आहे आणि राज्यात पुन्हा एकदा मात्र ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा, तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.